Shrirang Barne आणि सुनील शेळके यांच्यामध्ये दिलजमाई झाली आहे. बारणेंनी सुनील शेळकेंच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली आहे. मावळमध्ये शेळकेंनी बारणेंच्या उमेदवारीला विरोध केला होता, मात्र आता ही दिलजमाई झाल्याचं पाहायला मिळतंय. सध्या ही दृश्य आपण बघतोय. मावळमध्ये श्रीरंग बारणे यांनी शेळकेंची भेट घेतली. आधी सुनील शेळके यांनी विरोध केला होता बारणेंच्या उमेदवारीला, मात्र आता ही भेट घेऊन दिलजमाई झाल्याचं दिसतंय. अगदी काही वेळापूर्वीच आपण बघितलं होतं की अंबादास दानवे सुद्धा खैरेंच्या भेटीला पोहोचले होते. आधी एकमेकांवर टीका करणं, उमेदवारी आपल्यालाच मिळावी यासाठी प्रयत्न करणं, संघर्ष करणं अशा गोष्टी राजकारणात सुरू असताना नंतर मात्र उमेदवाराची घोषणा झाल्यानंतर किंवा काही समीकरणं जुळून येण्यासाठी म्हणून ही दिलजमाई होताना दिसते. आणि सध्या मावळमधली दृश्य जी बघतोय ती सुद्धा तशीच काहीशी म्हणावी लागतील. श्रीरंग बारणे यांनी सुनील शेळकेंची भेट घेतलेली आहे. आधी शेळकेंनी विरोध केला होता बारणेंच्या उमेदवारीला. प्रतिनिधी सागर शिंदे सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सागर, बारणे आणि शेळके यांच्यामध्ये ही दिलजमाई झालेली आहे, त्याचे दृश्य सध्या आपण प्रेक्षकांना दाखवतोय. काय नेमकं घडलंय भेटी दरम्यान?
नक्कीच या ठिकाणी त्यांची दिलजमाई झाल्याचं दृश्य आपल्याला दिसतंय. अखेर मावळ तालुकामध्ये शिवसेना शिंदे गटाचे खासदार श्रीरंग बारणे आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार सुनील शेळके यांची आता दिलजमाई झाल्याचं आपल्याला दिसून येते. काही दिवसांपूर्वी ते पूर्णपणे विरोधात होते, विचारत होते की काय काम केलेलं आहे, पण आता ते दोघंही सोबत आपल्याला दिसत आहेत. दोघातील अबोला हा काही महिन्यापासून मावळात दिसून येत होता, पण आता मावळ लोकसभा महायुतीमध्ये महायुती उमेदवारीवरून आमदार सुनील शेळके यांनी देखील बारणे यांच्या उमेदवारीला विरोध दर्शवला होता, पण आज त्या ठिकाणी तो विरोध दिसून येत नाही. त्यांच्या निवासस्थानी आज शेळके यांची परिवाराची बारणे साहेबांनी भेट घेतलेली आहे. त्या ठिकाणी आमदार यांच्या पत्नी सारिका शेळके यांनी देखील खासदारांचं औक्षण केलेलं आहे व त्या ठिकाणी काही राजकीय घडामोडी देखील झाल्याचं समजून येत आहे.
जी सागर, धन्यवाद दिलेल्या तपशिलांसाठी.